नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर इथे कोंबड्यांना मी खाद्य टाकलेलं आहे. संध्याकाळचे पाच वाजून गेलेले आहेत आणि आता आम्ही पेरूच्या बागाकडे चाललेलो आहोत. तर पेरूच्या बागाकडे आमचं काय काम आहे, तर आम्हाला पंधरा किंवा महिन्या महिन्यात महिनाभरातून किंवा पंधरा दिवसातून इथे पेरूच्या बागातलं काम करावं लागतं. आणि हे जे ड्रीप केलेलं आहे आम्ही पेरूच्या बागेला पूर्ण जे ड्रीप केलेलं आहे, अगदी बटन चालू केलं की पूर्ण बाग भरून जातो. आम्हाला बागाला पाणी भरायची गरज पडत नाही. ड्रीपमुळे सगळ्या गोष्टी ज्या आहे सोयीस्कर झालेल्या आहे. तर मुलांना घेऊन मी हे काम करणार आहे, कारण दरवेळेस मुलं माझ्याबरोबरच असतात. आणि ड्रीपचं जे काम म्हटलं ना तर मी त्यांना माझ्या मुलांबरोबरच मी हे काम करणार आहे, कारण तीन तीन लाईन आम्ही तिघांनी वाटून घेतल्यानंतर आमचं काम पटकन होणार आहे. आणि लाईन ज्या आहेत तर त्या बऱ्याचशा ज्या आहेत सगळ्या बऱ्याचशा झाडांना पाणी, जवळजवळ सगळ्या झाडांना पाणी येतं आहे, पण चार पाच झाडं जे एका लाईनमधले तेवढेच चेक करायचे आहे. पण त्यासाठी प्रत्येक ड्रीप खोलून मला चेक करून घ्यायचं आहे की फुल पाणी कुठे आहे. अगदी पाणीच येत नाही आहे तर ड्रीपचं जे वरचं असतं ते काढून टाकायचं असतं झाकण, आणि त्याच्यामध्ये मी सुई घेत असते आणि त्याने अशा पद्धतीने खोलून मग आम्ही ते साफ करत असतो. तर आम्ही हे ड्रीप आहे तर गेल्या दोन वर्षापासून वापरत आहे, कारण पाणी भरायचं खूप कुणाला त्रास होऊ नये म्हणून आम्ही जे आहे तर रात्रीचं जरी बटन चालू करून दिलं तरी बाहेर बागामध्ये जायची गरज नाही पडत आहे. तर अशा पद्धतीने ही बागामधलं ड्रीप आम्ही इथे क्लीन करून घेत आहोत. आणि पंधरा दिवसातून हे काम तर नक्कीच करायला पाहिजे, कारण शेवाळ जे आहे विहिरीमधले, आमचं जे आहे विहिरीचंच पाणी आहे, तर विहिरीमध्ये जे शेवाळचं असतं आणि ते भरपूर प्रमाणात तिथे नळ्यांमध्ये येऊन अडकतं. कधी कधी तर खूप हिरवेगार शेवाळाचे जे गोळे आहेत तर पुढे जर कॉक उघडला, ह्या नळ्यांच्या पुढे कॉक केलेला आहे सरळ कडेच्या एकदम कडेपर्यंत, जिथे नळ बंद करून टाकलेला आहे, तर तो नळ जर चालू केला तर असं हिरवं, अगदी हिरवं आणि शेवाळाचं पाणी जे आहे तर ते खाली जमिनीवरती जातं. तर अशा पद्धतीने जे आहेत हा ड्रीप त्यामुळे व्यवस्थित चेक करून घ्यावा लागणार आहे प्रत्येक ड्रीप न ड्रीप, आणि खूप ड्रीपला कमी पण पाणी येतं. तर मग हे जे ड्रीप आहे याची नळी जी आहे ते एकदम प्युअरच्या झाडाजवळ टाकून द्यायची आहे. तर अशा पद्धतीने आम्ही सगळं बागाला आजचा चक्कर मारायचं ठरवलेलं आहे, पण दोन तीन लाईन माझ्या कोणात सुटणारच आहे. तर इथे आर्यन आदिती हे देखील इथे काम करत आहे, मी देखील इकडे आहे. आणि इथे मी शोधत आहे की अगदी अडचणीमध्ये मुलांना मी हात घालून देत नाही आहे. खूप जर झाडाला असं साईडने जसं तुम्ही झाड बघताय तर खूप गजबजलेलं आहे, तर असे झाडं मुलांना मी मला करायला सांगते आहे. आर्यनचं कामात अजिबात लक्ष नाही आहे, फक्त गरके मारत असतो आणि निमित्ताला कारण म्हणून तो आमच्या मागे येत असतो. जसं की खूप काम केलेलं आहे आर्यननी आणि फिरायला त्याला खूप आवडतं. बागेमध्ये हिंडायचं म्हटलं तर तो सायकलसुद्धा घेऊन येत असतो. तर अशा पद्धतीने आमचा शेरू देखील आमच्याबरोबर आलेला आहे. तर आम्ही कुठे आलो आणि शेरू आला नाही असं तर होणारच नाही आहे. तर ते सुंदर असा पेरू आहे तो इथे तोडण्यात आलेला आहे. छान पेरू आहे आणि पेरू खूप गोड आहेत. खरं तर ह्या बागाची पेरूची डिमांड खूप लांब लांबून आहे. गोड आहे पेरू. जांभळीचं झाड आहे इथे, बेलाचं झाड आहे, तर नारळाची ताटी आहे आमची पूर्ण. खूप सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आहे इथे. कुणाला आलं तर खूप छान वाटतं.
आणि आम्ही आलेलो आहेत पलीकडच्या आंब्याकडे. तर पलीकडचं जो आमचं आंब्याचं झाड आहे तर हा हापूस आंबा आहे. खूप मोठं आंब्याचं झाड आहे. यातल्या बऱ्याचशा कैऱ्या तशाच राहिलेल्या आहेत. आंबा उतरवून नेलेला आहे आणि उतरवल्यानंतर अवेळी आंबा उतरवल्याने हापूस आंबा जो आहे तर तो आंबे त्याचे तयार झालेले आणि बरेचसे आंबे जे आहे तर हे सगळे आंबे जे आहेत मोठे जे आहेत माझे आमचं मोठं घर आहे त्यांनी उतरवून नेलेले होते, पण त्यांचे बरेचसे आंबे खराब झालेले आहेत कारण अवेळी आंबे उतरवून नेलेले आहे. आणि बऱ्याचशा ज्या कैऱ्या होत्या त्या आता मी तोडून घेणार आहे. अजून खूप कैऱ्या आहेत इथे. तर मी माझी बहीण आलेली आहे तर तिला जायचं आहे, तर मी तिच्यासाठी कैऱ्या इथे तोडत आहे. तिला खूप कैऱ्या आणि आंबे आहे तर तिला ते खूप आवडलेलं आहे आणि तिचं म्हणणं आहे की मी स्वतः येऊन इथे कैऱ्या तोडणार आहे, पण ती येण्याच्या अगोदरच आम्ही हे तोडून घेणार आहोत, कारण ती आल्यानंतर ती इथे एक दोन तास लावेल तर आम्ही पटकन तोडून निघून जाणार आहोत. पुन्हा आम्हाला ड्रिपचं पण काम करायचं आहे. आम्ही ड्रिपचं काम निम्म्यातच सोडून आमच्या लक्षात आलेलं होतं की आपण इथं जातोच आहोत तर आपण इथून आंब्याची कैऱ्या आहेत तोडून घेणार आहोत, कारण त्याचे आंबे वगैरे काही होणार नाही आहे. अजून आमच्या मध्ये देखील एक केशर आंब्याचं झाड आहे, तर त्याच्या अजून जे कैऱ्या आहेत तर ह्या आंब्याच्या सायाच्या झालेल्या नाही आहेत, तर खूप अजून त्याला बहुतेक आठ पंधरा दिवस तर नक्कीच लागणार आहे. तर मी इथे जे आहे तर बांबूनी मारून मारून ज्या कैऱ्या पाडून घेणार आहे आणि आकडी पण आहे आमच्याकडे, तर दोन्हीही प पद्धतीने आम्ही इथे कैऱ्या तोडून पाडणार पाडून घेणार आहोत. मला असं वाटलं होतं की एवढ्या कैऱ्या निघणार नाही आहे, अगदी असतील सात आठ कैऱ्या, पण अगदी झाडाजवळ आल्यानंतर बघितलं की खूप कैऱ्या इथे यांनी शिल्लक ठेवलेल्या आहेत आणि एवढ्या कैऱ्या ठेवायला नको होत्या, कारण काय होतं की एवढ्या कैऱ्या आणि इथे साईडने जे आहे बागाच्या पलीकडून आमचं घर पण नाही, इकडे दिसत पण नाही आम्हाला पलीकडनं कोणी. तर मी सहज म्हणून इथे आलेले होते आणि मागे पण मी आले तेव्हा मला एवढ्या दिसल्याच नव्हत्या. आणि मी काल पण म्हणजे आज जेव्हा मी आलेले होते तर मला वाटलं की ह्या कैऱ्या आम्ही पाडल्या आणि इतक्या नसतील निघल्या, तर अगदी दहा एक मिनटामध्ये इथे चांगल्या कैऱ्या निघलेल्या आहेत आणि कैऱ्या खूप चांगल्या गोड आहेत. या कैऱ्यांना खूप लोकांचा डिमांड आहे. ज्यांना ज्यांना मी एक एक दोन दोन कैऱ्यांचा इथे शेजारी वानोळा दिलेला आहे तर त्यांनी माझ्याकडे ह्या कैऱ्या डबल टिबल मागितलेल्या होत्या आणि डबल टिबल देणं मला पॉसिबलच नव्हतं, कारण त्याच्यानंतर मी आताशी इथे आलेले आहे पुन्हा कैऱ्या घेण्यासाठी. तर कैऱ्या ज्या आहेत मी झाडाच्या खालून तोडून इकडे टाकून देणार आहे आणि खूप अजून देखील वरती कैऱ्या आहेत, ते अगदी आता राहिलेल्या असतील दहा एक कैऱ्या, तर तर द दहा एक वाटतं आहेत, पण किती असतील ते सांगता येत नाही, कारण आंब्याचं झाड खूप सुंदर आहे, अगदी गच्च भरलेलं आहे, म्हणजे पानं त्याचे पानच खूप छान आहेत, अगदी आकार पण खूप छान आहे. तर याच्यामध्ये किती कैऱ्या लपलेल्या आहेत सांगू शकत नाही आहे. खूप सुंदर असं आंब्याचं झाड आहे ते आणि हापूस आंबा आहे. तर आधी तिने इथे कैऱ्या गोळा करायला चालू केलेल्या आहे. टोकर मी तिला घेऊन घरून यायला लावली होती, कारण अगोदर जेव्हा आम्ही आलो होतो ड्रीप नीट करायला आम्हाला वाटलं की आम्ही हातामध्ये चार पाच कैऱ्या घेऊन जाणार आहोत, पण जेव्हा मी कैऱ्या पाडल्या तर म्हटलं आधी ती हातामध्ये ह्या पॉसिबल नाही आहे घेऊ घे घेऊन आपल्याला घरी जाणं, तर तुला काहीतरी आणावं लागणार आहे. तर ती घरी जाऊन तिने पटकन टोकर घेऊन आली. आर्यनची मला इथे खूप मदत झाली होती. आर्यननी जो बांबू आणून दिला, कारण आमची जाकडी होती तर ती पलीकडेच होती.
ज्यांनी घर बांधलेलं आहे इथेच मग पलीकडे आणि त्यांच्या ज्या सेट केलेलं आहे तर त्याच्यामध्ये आकडी होती, तर त्याला मी ती आणायला लावलेली होती. आकडीचा उपयोग मला नेहमी होत असतो. आकडी नसल्यानंतर मला काही काम जे आहे तर ते काहीच जमत नाही आहे. तर आता आम्ही चाललेलो आहोत. इथे आम्ही व्हिडिओ शूट केलेला आहे. हापूस कैऱ्या मी इथे घेऊन चाललेले आहे. खरं सांगायचं तर मी पहिल्यांदाच या कैऱ्या घेऊन आलेले आहे म्हणजे टोकरीमध्ये, आणि याच्या मागे पण मी एकदा घेऊन आलेले होते. अगदी दहा पंधरा दिवस झाले असतील तेव्हा देखील मी आणलेल्या होत्या खाण्यासाठी. इथे मी मला स्वतःला सात आठ कैऱ्या मी घेऊन आलेले होते. त्यानंतर मी आत्ता गेलेले आहे आणि खूप सुंदर असे इथे आम आमच्या आंब्याची झाडं आहेत आणि अजून पण आमचे चार पाच आंब्याचे जे झाडं आहेत तर त्याचे आंबे यायला आता ता लागलेले आहेत आणि दोन तीन वर्षानंतर त्याला आंबे येणार आहे. त्यामुळे आंब्याचं आता आम्हाला काही मोह राहिलेला नाही आहे की आम्हाला असं दुसऱ्यांचे आंबे बघितल्यानंतर असं वाटायचं की अरे आपल्याकडे पण झाड पाहिजे होतं, पण आता असा प प्रकार राहिलेला नाही आहे. आमचे स्वतःचेच इथे आंब्याचे झाडं आहेत. अगदी आमच्याकडे तीन चार चार पाच सहा आंब्याचे झाडं सध्या आहेत आणि भविष्यामध्ये अजून आंब्याला आंबे येणार आहेत. तर आमच्या घरापुरते जे आहेत तर भरपूर एवढे आंबे होतात आणि खूप चांगल्या प्रकारे हे क्वालिटीचे हे आंबे आहेत. मी आलेले आहेत घरी. बहिणीला जर असं वाटलं आहे की मला का नाही घेऊन गेले, तर मी म्हटलं अगं अचानक गेलो आणि आम्ही घेऊन आलो. तर अशा पद्धतीने आम्ही बहिणीला सांगून तिला येण्याची इच्छा होती, तिची इच्छा इथे आम्ही, कारण आम्हाला काही कामच नव्हतं ना, मग आम्ही पलीकडे लाईट गेल्यानंतर आम्ही पलीकडनं जाऊन कैऱ्या घेऊन आलो. आणि ती आल्यानंतर काय होतं की सगळे मुलं इकडून बागातून पळत आले असते आणि बागामध्ये इकडे मोठी मोठी कुत्रे असतात आणि कधीही कुठलेही जनावर इकडे येत असतात. इथे वाघाची पण भीती असते. दिवसा तर काही नाही आहे, पण मग वा कुत्रे जे असतात ते दिवसा पण येत असतात. तर त्यामुळे मी म्हटलं की एकजण घरीच बरं आहे, कारण आर्यन आणि आर्यन तर आमच्याबरोबरच होता, पण गौरी खूप गौरीची जी लहान मुलगी आणि अंश हे दोघे एकदम निवांत जरी हिने सांभाळले तरी आम्ही आमचं कैऱ्या तोडून घेऊन येणार आहे. तर चला, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्याकडे आंब्याचं झाड आहे का तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओवर लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.